नर्मदे हर हर, अन्नपूर्णा प्रसन्न. आजच्या आपल्या ह्या भागामध्ये मी तुमच्या सगळ्यांचं Ruchira Channel Saroj Karve यावर मनापासून स्वागत करते आहे. आता आज आपण जो पदार्थ बघतोय तो तुम्हाला कळेलच. या मिरच्या आहेत, लिंब आहेत आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये मिळणारी म्हणजे सांगली कोल्हापूरकडे मिळणारी ही माईनमुळं आहेत. माईनमुळाचं लोणचं तिकडे घातलं जातं, म्हणजे सर्रास त्या लोकांना माहिती असतं, पण मला कसं तयार केलं जातं हे माहिती नव्हतं यापूर्वी. मी पण कैरीचं लोणचं माईनमुळं घालून केलेलं आहे, ते अपलोड पण करत आहे, पण मात्र माईनमुळं कशी वापरली जातात हे त्यामध्ये माहिती नव्हतं. माईनमुळं आधीच घातली गेली, आता ते मुरलेलं आहे त्यामध्ये, पण त्याच्या अनुभवाने माईनमुळं जसं लिंब मुरावी लागतात मिठामध्ये, तर तशीच ही माईनमुळं ही एक 5 ते 6 दिवस झालेले आहेत, त्याला मीठ आणि हळद लावून ठेवलेली आहे. आता तुम्हाला असं दिसेल की हे रापलेल्यासारखी दिसतील, पण लिंबू जर त्यामध्ये वापरलं तर त्याचा रंग एकदम पालटून जाईल. आणि आता तुम्ही बघू शकताय की एकदम छान अशी वापरण्यालायक ती तयार झालेली आहे, मऊसर झालेली आहेत. हे लोणचं जेवढं जास्तीत जास्त टिकवता येईल तेवढं आपल्याला टिकवायचं आहे. याकरता लोणचं तयार झाल्यानंतर आपल्याला ते फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. लगेचच्या लगेच ठेवलं की कुठलंही लोणचं खराब होत नाही. अत्यंत स्ट्रॉंग असलेला हा हिरा हिंग आपण घेतलेला आहे. मेथी आपल्याला 1.5 चमचा घ्यायची आहे. याच्यासाठी आपण मोहरीची डाळ वापरणार आहोत, तर ती अर्धा वाटी घेतलेली आहे. आता ही जी माईनमुळं आहेत ती उभी चिरल्यामुळे मी मिरच्या सुद्धा उभ्या उभ्या चिरून घेणार आहे. आता माईनमुळासाठी म्हणून आपण एकदम सुंदर रसरशीत अशी लिंब वापरणार आहोत. इथे आपण 3 लिंब घेतलेले आहेत. आपण लिंबू पिळून माईनमुळामध्ये घालणार आहोत. 7-8 दिवस तरी आपण हळद आणि मीठ घालून ही माईनमुळं मुरवलेली आहेत. छानपैकी आता ती मऊ झालेली आहेत. लिंब आपण बघतोय की एकदम कागदी लिंबू रसदार आहे. तुम्हाला जेवढी घालायची आहेत तेवढीच वापरा. यामध्ये अजून आपल्याला मीठ घालावं लागणार आहे आणि हे सगळं आपल्याला कालवून घ्यायचं आहे. हळूहळू माईनमुळाचा पण रंग बदलत चाललेला आहे, पिवळसर असा होतोय, छान राप त्याचा निघून गेलेला आहे असं आपल्याला दिसतंय. ही खारातली माईनमुळा सकटची मिरची अतिशय सुंदर चविष्ट अशी लागते. थोडं तेल आपण घालून घेणार आहोत. यामध्ये मेथी आणि हिंग तळून घ्यायचं आहे.
हे टिकाऊ लोणचं आहे, त्यामुळे आपण पाव किलो यामध्ये मिरच्या घातलेल्या आहेत. ही माईनमुळं साधारणपणे पाव किलो आहेत, म्हणजे आपलं हे अर्धा किलो या प्रमाणात तयार होईल. हिंग आपण घालून घेऊया आधी. तो तळून झाला की मेथी, 1.5 चमचा मेथी वापरले. खमंग अशी परतून घ्यायची आहे आणि आपल्याला मिक्सरमधून काढायचे आहे. यामध्ये आपण मोहरीची डाळ घालूया, हिंग, मीठ, हळद. आता नुसत्या लिंबाचं जेव्हा आपण लोणचं करतो तेव्हा त्याला फोडणी आपण वापरायची नाही, कारण फोडणीमध्ये लिंबाचा अर्क जो कडूपणा असतो तर तो उतरतो. पण आपण यामध्ये नुसती लिंब पिळलेली आहेत, त्यामुळे हे जे शिल्लक असलेलं तेल आहे मेथी तळल्यानंतर त्याच्यातच आपण यासाठी फोडणी म्हणजेच गरम कडकडीत झालेलं तेल गार करून आपण घालणार आहोत. त्यावेळेला हळद सुद्धा वापरूया. मोहरी म्हणजेच नेहमीसारखी फोडणी आपल्याला वापरायची आहे. हे आपण मिक्सरमधनं काढलेलं आहे. तुम्हाला एकदम झटका मारणारं म्हणजे सुरसुरी लोणचं, नाकामध्ये झोंबणारं असं जर हवं असेल तर यामध्ये आपण पाणी घालून पातळसर केलं की ते तयार होतं. ते पण खूप छान टिकतं. तर त्या पद्धतीने पण तुम्ही करू शकता. आता ह्या आपल्याला मिरच्या चिरून घ्यायच्या आहेत. एरवी आपण बारीक बारीक असे मिरच्यांचे तुकडे करतो, म्हणजे चिरून घेतो. माईनमुळे लांब असल्यामुळे आपण याला लांबट असा आकार देणार आहोत, लांब लांब चिरणार आहोत मिरच्या. देठं जर याची जास्त नाही काढली तर ते अजून छान लागतात. माईनमुळे घालून घेऊया. फोडणीसाठी आपण तेल गरम करत ठेवलेलं आहे. थोड्याशा मेथ्या सुद्धा आपल्याला यामध्ये काळसर करायच्या आहेत. ही फोडणी ना आपण आधीच तयार करून घेतोय, म्हणजे गार झाल्यावरती आपल्याला वापरता येईल. फोडणी नेहमी गार झाल्यावरच वापरायची आहे. तेल जरी आपण गरम करत ठेवलं कोणत्याही लोणच्यात घालण्याकरता तरी गरम झाल्यानंतर, कडकडीत झाल्यावर, गार झाल्यानंतर मगच आपल्याला लोणच्यात किंवा मिरचीमध्ये घालून द्यायचं असतं. म्हणून ही आपण आधीच फोडणी तयार करून घेतो आहोत. फोडणी जितकी खमंग असेल ना तेवढा कोणताही पदार्थ अतिशय सुंदर होतो. ती तडतडलीच पाहिजे, नाहीतर मग कडसरपणा येतो. आपण बघू शकतो व्यवस्थित मोहरी तडतडलेली आहे. यातल्या मेथ्या सुद्धा ब्राऊन कलरवर तुम्ही बघू शकता.
हळद घालूया यामध्ये आणि आता गॅस बंद करायचा आहे. ताव थोडासा कमी झाला पाहिजे म्हणून थोड्या वेळाने मी हळद घालणार आहे. ही फोडणी सुद्धा आपली मस्त खमंग तयार आहे. आता आपण मिरच्या चिरणार आहोत. यामध्ये एकदम हिरवीगार मिरची आलेली आहे. अशा असतील मिरच्या तर त्या काढून टाकायच्या आहेत, कारण भयंकर तिखट असतात या. म्हणजे जशा लवंगी असतात तशाच या तिखट असतात, त्या काढायच्या आहेत आणि एकदम पोपटी असलेल्या कमी तिखट असलेल्या मिरच्या वापरायच्या आहेत. हे लोणचं जेवढं जास्तीत जास्त टिकवता येईल तेवढं आपल्याला टिकवायचं आहे. याकरता लोणचं तयार झाल्यानंतर आपल्याला ते फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. लगेचच्या लगेच ठेवलं की कुठलंही लोणचं खराब होत नाही. आपण ह्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत. चिरताना तुमच्या लक्षात येईल की असं हे देठ थोडंसं ठेवलेलं आहे आणि दुसरं म्हणजे ही मिरची अशी उभी चिरलेली आहे. सगळ्या खालपर्यंत अशाच चिरलेल्या आहेत, कारण मसाला जो असतो मिरचीचा तो आतपर्यंत असा जातो. दुसरं म्हणजे देठाकडची जी बाजू असते ती खायला पण खूप छान लागते, त्यामुळे देठं ठेवायची आहेत थोडीफार. मिरच्या पुरेसं आपण मीठ घालून देऊया. हा जो आपण मसाला केलेला आहे तो मिसळून देणार आहोत. ही माईनमुळं हे आपण कालवून घेऊया, एकसारखं असं करून घेऊ. आणि ह्या मिरच्या पण एकसारख्या करून घेऊया. हे आपण अजून एक लिंबू शिल्लक ठेवलेलं आहे तीन मधलं. आता आपण पूर्णपणे तिन्ही लिंब याला वापरलेली आहेत. ही फोडणी आता गार झालेली आहे, ती आपल्याला घालून द्यायची आहे. याप्रमाणे आपली माईनमूळ आणि मिरची याचं खाराचं लोणचं तयार आहे. तुम्हाला यातला कोणताही एखादा पदार्थ कमी जास्त झालाय असं वाटत असलं तरी तो घालता येतो. अगदी मोहरीची डाळ सुद्धा नंतर मिसळली तर चालते. कडकडीत केलेलं तेल आपल्याला कमी वाटलं तर ते अजून आपण घातलं तरी चालतं. तुम्हाला ही खाराची मिरची जर आवडली असेल आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि पुन्हा भेटूया आपण अशाच एखाद्या छान रेसिपीसह. ही मिरची अशी एकदम सुंदर चव आणते आणि त्यामध्ये घातलेला माईनमुळा हे तर अप्रतिम, अतिशय सुंदर चव आपण कधीच विसरू शकत नाही. अशी ही आपली मस्तपैकी मिरची तयार आहे. धन्यवाद.